नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपले पाते इथं दोन आल्यात मित्रांनो. असे नसता आपल्या याला दोन असे भेटतच नव्हते मित्रांनो. हे दोन आपण गेलसाली पण कापूस लावलं होतं मित्रांनो, त्याला एका फांदीला दोन आले नव्हते. एखादी एक गळ आलं तर बी दोन आलं तर चांगलंच आहे. हे बघू शकता, हे झाड आहे मित्रांनो. हे मित्रांनो इथं पण दोन आल्यात मित्रांनो, हे दोन इथं दोन आल्यात मित्रांनो. हे बघू शकता, हे दोन आल्यात मित्रांनो. आणि इथं बघा एक दोन तीन चार आल्यात मित्रांनो. इथं बी एक निघालेत असे. आपण हे एकतर मूळ गोष्ट म्हणलं तर हे झाडाखाली आहे मित्रांनो, सूर्यप्रकाश जास्त लागत नाही मित्रांनो. तर बी अतिशय दोन निघणं म्हणलं तर कापूस आपल्याला आणि डिसेंबरमध्ये काढायचे आहे मित्रांनो. एका ह्याला हे असे दोन येणं म्हणलं तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो. ते पण झाडाखाली येणं म्हणलं तर बी हेच आहे मित्रांनो, चांगलंच आहे. बऱ्यापैकी आले मित्रांनो. सूर्यप्रकाश भेटत नसताना बी आपण शेंडी मारल्यामुळे आले बऱ्यापैकी मित्रांनो. तिकडे तण झाले दोन बार खुरपून. असा मित्रांनो आजी सीडचा हा मित्रांनो. असा मित्रांनो कापूस आपला बोंड लागल्यात, फुटू लागल्यात मित्रांनो. आपल्याला लई दिवस ठेवायचे नाही, आपल्याला तारकाटी वगैरे काही करता येत नाही. असे लागल्यात मित्रांनो बोंड. हे बघू शकता आपण बांधून घेत असते मित्रांनो, परंतु आपली हलकी जमीन असल्यामुळे की नाही मित्रांनो, हलकी जमीन असल्यामुळे ते काही हे होत नाही मित्रांनो, जास्त काळ टिकू शकत नाही आपला कापूस. एका जागी दोन फांद्या निघणं म्हणलं तर बी चांगली गोष्ट आहे मित्रांनो. असे वाकले मित्रांनो, फुटलेले आता पाण्याला आले है ना, बळ देवलेले रान. असे बोंड आहेत मित्रांनो ह्याला. आपण फक्त दहा क्विंटलचीच अपेक्षा करता मित्रांनो, दहा अकरा बारापर्यंत बी झालं तर बस झालं मित्रांनो.
दह्या पडलं मित्रांनो. आता आपण आल्या कल्ला मित्रांनो, हे बघू शकतो. आठ वाजलेत मित्रांनो, आता कल्ला आले. हे असं आहे आपलं प्लॉट. पाण्याला आले मित्रांनो, हे बघू शकता. झाडाखाली तर जास्तच पाणी मागते मित्रांनो. हे अशी उल दिली मित्रांनो, पाण्याला आले आपली जमीन. मधी पण आले, दुपारच्या परी सुकलाले. ठीक आहे, बरं आहे मित्रांनो. दहा क्विंटल झालं तर मित्रांनो गेल साली हलक्या जमिनीला. आता पण दहा क्विंटल बी झालं तर भरपूर झालं. आता वीस पंचवीस क्विंटल करणे मग त्याला जमीन पण चांगली लागते मित्रांनो, पाणी भोगावं लागते. हलक्या जमिनीला पाणी भोगत नाही पुन्हा पुन्हा. कडची तास आहे मित्रांनो, हे वाट आहे आपल्याला वर जायला. अशी हे शेंडे मारलेलेच आहेत मित्रांनो, तण पण झाले दोन बार खुरपून. अशा मित्रांनो प्लॉट आपला. तण म्हणायला गेलं तर असं आलं मित्रांनो दोन बार खुरपून. आता आपण ह्याला कापून पाणी देणार आहोत मित्रांनो. वीस क्विंटल काय होत नाही आपल्या जमिनीला, दहा क्विंटलमध्येच बस झालं मित्रांनो. दहा क्विंटल झाले की आपण काढून टाकून देतो.